हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये आणि मी आहे प्रियंका आणि माझ्या ब्लॉग चॅनलचं नाव आहे Priyanka Shinde vlog. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर व्हिडिओ बघून तर तुम्हाला कळालेच असेल की आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे, की जो की आपल्या सर्वांना हवा असा वाटणारा आपल्या महिलांसाठी एक खास असा दिवस आहे की ज्या दिवसाची आपण सर्व सुहागन महिला वर्षभर वाट बघत असतो आणि तो सण म्हणजे आहे आज वटपौर्णिमेचा सण आहे. आणि या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करून त्या वटवृक्षाला आपण एक मागणं करतो की जसं वटवृक्षाला आयुष्य दीर्घायुष्य असतं तसंच आपल्या आपल्या पतिदेवांनाही दीर्घायुष्य लाभो असं सर्व सुहागन महिला त्या वटवृक्षाला प्रार्थना करतात आणि त्याची पूजा करतात. त्यासाठीच वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि सर्व आपण त्याच्याकडे एक मंगल कामना करतो की आपापल्या पतींना दीर्घायुष्य लाभो आणि त्यासाठीच आज मी पण तयार वगैरे होऊन जाणार आहे. तर हे जे मेकअपचं सामान वगैरे काढलेलं आहे ते मी त्यासाठीच काढलेलं आहे. साडी, बांगड्या वगैरे जेही आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं हा सण साजरा केला जातो त्याच पद्धतीने मी इथे पंजाबमध्येही साजरा करतो आम्ही. आजचा व्हिडिओही त्याच्यावरतीच असणार आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. बघा, मी पण तयार वगैरे झालेली आहे आणि माझ्या सर्व मैत्रिणींना, ताईंना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सण सौभाग्याचा, बंद अतूट नात्यांचा या मंगलदिनी पूर्ण हो तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा आणि आपण सगळ्याजणी आपल्या अखंड सौभाग्याची प्रार्थना करण्यासाठी, वडाची पूजा करण्यासाठी सगळ्याच आपण आज तयार झालेलो असतो. सर्व सौभाग्यवतींना माझ्याकडूनही खूप खूप शुभेच्छा, सर्व बहिणींना, ताईंनाही. आणि आता मी पण तयार झालेली आहे. तर पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे मी तयार करून झालेला आहे. तर माझ्या या अगोदरच्या सगळ्या व्हिडिओमध्ये मी 2-3 व्हिडिओमध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक मी दाखवलेला, त्याच्यामुळे मी आज काय पुरणपोळीचा स्वयंपाक तुम्हाला दाखवलेला नाही आहे. आणि माझं म्हणजे मी आज तयार होऊन आता मी चाललेले आहे वटपौर्णिमेच्या पूजेसाठी. तर तुम्ही सर्वही तयार होऊन गेल्यात चला, कारण कसं आहे इकडे आम्ही बाहेर राहतो त्याच्यामुळे जास्त काही लेडीज वगैरे इथं नसतात, पण आपल्याकडे गावाला कसं सगळ्याजणी असतात, सगळ्याजणी म्हणजे आपण जातो सगळ्या मिळून हे, तर गावाला खूप छान वाटतं. तरी पण आम्ही इथं करण्याचा प्रयत्न करतो आमच्या पद्धतीनं. आणि आता आम्ही तिघी पण जाणार आहे, त्या दोघी अजून आलेल्या नाही आहेत, त्यांची वाट बघत मी बसलेली आहे. तर मी काय काय ताटामध्ये घेतलेलं आहे तेही मी तुम्हाला दाखवते. तर कसं आहे, माझ्याकडनं एखादी वस्तू राहिली असेल किंवा जरी माझ्याकडनं काय चुकलं असेल तर तुम्हाला सांगू शकता, कारण जेवढं मला माहीत होतं तेवढ्या वस्तू मी घेतलेल्या आहेत. तर वटपौर्णिमेची पूजा ना मी दरवर्षी इथंच करते. माझ्या एक दोनच पूजा फक्त माझ्या गावाला झाल्या असतील, नाहीतर जास्त करून मी इकडंच असते, त्यामुळे माझ्या सर्व पूजा वगैरे इकडंच होतात. तर आता मी तुम्हाला दाखवते मग ताटामध्ये काय काय घेतलेलं आहे. तर इथे बघा ताटामध्ये मी पुरणपोळीचा नैवेद्य आणि जे पुरण भरून कणकेमध्ये जे दिंडे केले जातात ते पूजण्यासाठी घेतलेले आहेत. काही भागामध्ये याला उंबरही बोलतात. डाळ आणि गूळ घेतलेले, हरभरा डाळ आणि गूळ, आंबा एक घेतलेला आहे, दिवा घेतलेला आहे, पानाचा विडा घेतलेला आहे आणि हे ओटीचं सामान वगैरे घेतलेलं आहे. ते जे जेवढं काय म्हणजे मला जेवढं माहीत होतं ना तेवढ्या वस्तू मी इकडे घेतलेल्या आहेत, हळदी कुंकू वगैरे. तर आता हे ताट तयार झालेलं आहे आणि आता घेतलेल्या वस्तू मी बरोबर घेतलेल्या आहेत का नक्की मला कमेंट करून सांगा. जर एखादी वस्तू राहिली असेल तर तरीही कमेंट करून सांगा. पुढच्या वेळेला मी घेण्याचा नक्की प्रयत्न करेन त्याच्यामध्ये. दोघीही तयार होऊन आलेल्या, माझ्या घरीच आलेल्या, कारण माझं घर कसं मार्केटमध्ये आहे त्याच्यामुळे त्या इथंच आलेल्या आहे. आणि ह्या मार्केटच्या शेजारीच रेल्वे स्टेशनपाशी वडाचं झाड आहे. कारण आम्ही अगोदर मंदिरात गेलो पण मंदिर बंद झालेलं, कारण 12च्या पुढचं टाईम होतं ना, मग मंदिर बंद होता तिकडे गरमीमुळे हे 12च्या पुढं मंदिर उघडं नसतं. मग आम्ही आता या रेल्वे स्टेशनपाशी एक वड होता तिथे आलेलो आहे. आणि तिथं हे प्लेट वगैरे आम्ही दोघींनी ताट आणलेलं, पण तिनं माझी मैत्रीण आहे तिनं ताट पिशवीमध्ये भरून आणलेलं, त्याच्यामुळे ती ताटामध्ये घेत होती. आणि याच वडाच्या झाडाची आम्ही आता पूजा करणार आहे. सगळे तिघीजणी पण आम्ही बसलेलो आहे. आणि आता इथं म्हणजे जशी आम्हाला <laughs> येते तशीच आम्ही पूजा करणार आहे, कारण जास्त पण असं काही एवढं पण सगळं नॉलेज नाही आहे आम्हाला, थोडंफार जे असं सांगून वगैरे माहीत आहे त्याच पद्धतीने आम्ही इथे पूजा करत आहे वडाच्या झाडाची. आणि कसं गावाला असलं की सगळ्या म्हणजे आपल्या सासूबाई जाऊबाई वगैरे सगळ्या म्हणजे असतात घरातले वगैरे, त्याच्यामुळं सगळी माहिती पण मिळते. या शेजारच्या पाजारच्या महिला सगळ्या एकत्र येऊन जातात मंदिरामध्ये वडाच्या झाडाची पूजा करायला, जिथे म्हणजे काही वेळेला वड मंदिरापाशी वगैरे असतात किंवा असं बी असले तरी सगळे मिळून एकत्र जातात. त्यामुळं गावाला खूप छान वाटतं म्हणजे आपल्याला हे सण साजरे करायला. पण इथं कसं एकट्या एकट्यानं थोडंसं साजरं करावं लागतं लांब असल्यामुळं, पण तरी पण ठीक आहे. तर जास्त काय आता मी पूजेच्या वेळेला वाईस ओव्हर करत नाही आहे, एक म्युझिक लावून देते. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा.
पूजा वगैरे झाल्यानंतर इथं आता आमचे फेरे पण मारून झालेले आहे. पण थोडासा कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम आल्यामुळं ना सगळं शूट नाही करता आलं. काहीतरी माझ्या कॅमेऱ्याला झालेलं आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित शूट करत नव्हतं. थोडंसं म्हणजे ब्लर असं येत होतं व्हिडिओमध्ये जास्त, किंवा मधून असं कट पण होत होतं काही काही भाग. तरी पण मी केलेलं आहे तसंच शूट आणि थोडंसं समजून घ्या, व्हिडिओ थोडासा तसाच मी शूट केलेला आहे आणि तोच मी तुमच्याशी टाकलेला आहे. तर इथं फेरे वगैरे मारून झाल्यानंतर इथे वटवृक्षाला आम्ही तिघी पण आपापल्या नवऱ्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतो आणि आता इथे हळदी कुंकू वगैरे तिघी एकामेकींना लावतो. पुढे नावं पण आम्ही घेतलेले आहेत, पण ते पण कॅमेऱ्याचा आणि वाईसचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे ते तसं शूट झालेलं आहे. आणि हा व्हिडिओ माझ्या मुलाने शूट केलेला, त्याच्यामुळे त्यांना नेट चेक पण केलं नाही आहे की आवाज कसा येतो आहे किंवा म्हणजे व्हिडिओ कसा बनतो आहे, तो त्यानं चेक केलं नाही जास्त करून, त्याच्यामुळं मग ते व्हिडिओ तसाच आलेला आहे. तरी पण मी तो व्हिडिओ टाकलेला आहे, नाव घेतलेला, पण ते कसं पण थोडंसं कमी हे झालेलं आहे. अगोदर आवाज येतो आहे आणि नंतर तोंड हलतंय असं होतंय ते थोडंसं, तरी पण समजून घ्या.
कराच्या पिंडीला हार घालते वाकून, राजेंद्र रावांचं नाव घेते, सगळ्यांचं मन राखून.
हां, छान.
आता काजल.
मंगलगौरी मंगलमाते नमन करते तुला, शरदरावांच्या नावाने अखंड सौभाग्य दे.
लाल मणी तोडले, काळी मणी जोडले, किरणरावांचे नाव घेते आई.
तर नाव वगैरे घेऊन झाल्यानंतर इथं आम्ही काय करत आहे की म्हणजे जी लाल साडी घातलेली माझी मैत्रीण आहे त्यांच्या भागामध्ये ज्या वड पूजायला आलेल्या असतात सुहागन स्त्रिया, त्यांच्यामधीलच 5 सुहागन स्त्रियांची आंब्याच्या फळाने ओटी भरली जाते. मग ते कसं भागानुसार पद्धतीत चेंज होतो, भागानुसार बदल होतो सगळीकडे, त्याच्यामुळे आमच्या भागामध्ये ती पद्धत नाही आहे. त्यांच्याकडे असल्यामुळे तिच्याकडे आंब्याची फळे एक्स्ट्रा होती, त्याच्यामुळं मग आम्ही दोघींनी पण तिच्यातलीच ती फळं घेऊन एकामेकींची इथं ओटी भरत आहोत.
पूजा वगैरे करून आल्यानंतर इथं पहिल्यांदा मी देवाच्या पाया पडून आलेली आहे आणि नंतर इथे मी माझ्या मिस्टरांच्या पाया पडत आहे, तर त्यांचाही आशीर्वाद मी घेत आहे. आणि जर आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझे पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. तर आजच्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. धन्यवाद सगळ्यांना.